नाम तुझे घेऊन पडली कोरड ओठाला, नाम तुझे घेऊन पडली कोरड ओठाला, कोरड ओठाला. मरुणी पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, हो मरुणी पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, हो मरुणी पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला. किती जरी दुनियेमध्ये झाली तुझी वावा, शेवटाला करावा लागतो गुरुचाच धावा. किती जरी दुनियेमध्ये झाली तुझी वावा, शेवटाला करावा लागतो गुरुचाच धावा. कैकानी Guru सेवेत देह गोठला, कैकानी Guru सेवेत देह गोठला, देह गोठला. मरुणी पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, हो मरुणी पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, हो मरुणी पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला. रुजू होणार नाही केलेले तू पुण्य, गुरुशिवाय आहे जीवन सारे शून्य. रुजू होणार नाही केलेले तू पुण्य, गुरुशिवाय आहे जीवन सारे शून्य. नाही रे किंमत तुझ्या थाटामाटाला, नाही रे किंमत तुझ्या थाटामाटाला, थाटामाटाला. मरुणी पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, हो मरुणी पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, हो मरुणी पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला. गुरुशिवाय तू रे अर्धवट राहशील, देवादिक चारी धाम गुरुमध्ये पाहशील. गुरुशिवाय तू रे अर्धवट राहशील, देवादिक चारी धाम गुरुमध्ये पाहशील. संतोषाने येडू चरणी देह लोटला, संतोषाने येडू चरणी देह लोटला, देह लोटला. मरुणी पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, हो मरुणी पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, हो मरुणी पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला. नाम तुझे घेऊन पडली कोरड ओठाला, नाम तुझे घेऊन पडली कोरड ओठाला, कोरड ओठाला. मरुणी पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, हो मरुणी पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, हो मरुणी पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला.